नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिरपूर तालुक्यातील लौकी या गावात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचे पैसे वाटण्यात येत असल्याचा आरोप करत मतदानाच्या दिवशी शिरपूर तालुक्यातील लौकी गावातील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ यांनी आक्षेप घेत संबंधित पैसे वाटल्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला होता. या व्हिडिओची संपूर्ण धुळे जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू झाली होती. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ हे गेल्या अनेक दिवसांपासून संबंधित पैसे वाटप करणारा अधिकारी कर्मचारी तसेच लोकसभेच्या निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवाराविरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता गेले अनेक दिवसांपासून प्रयत्न करीत आहेत. मात्र प्रशासकीय पातळीवर कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला असून संबंधित पैसे वाटणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात जोपर्यंत प्रशासन कारवाई करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
ना- नाव सांगा, नाव पहिले नाव सांगा.
मतदानमध्ये माझे नाव सिद्धार्थ लक्ष्मण वाघ, लौकी
नाव सांग. गाव?
एक मिनिट, एक मिनिट.
गाव लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
मॅटर काय होतं?
मतदानमध्ये पैसे वाटप झाले बेकायदेशीर लौकी गावात, त्याचा विरोध केला.
कुठे, कधी?
त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष कार्य कलेक्टर ऑफिस जिल्हा परिषदला दिलं लेटर, एक प्रांतला दिलेला, प्रांत आणि
दिलं सोडा, दिलं सोडा.
प्रांत नाही, प्रांत आणि तहसीलदारांना दिलं तरी सुद्धा कुठलीच कारवाई नाही. इलेक्शन कमिशनला दिलं तरी काहीच कारवाई होत नाहीये. या प्रशासनाने खेळ मांडून ठेवलेला आहे. आमची फक्त मजा घेतात.
कुणाचे पैसे वाटले जात होते त्या ठिकाणी?
भाजपचे पैसे वाटले गेले आणि याच्यात जिल्हा परिषद अध्यक्ष.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिशोदे.